Hello my dear students.
Hello teacher.
Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. ओके, आता इकडे पहा, तुमच्या समोर मी काही नाणी ठेवलेली आहेत. कोणत्या आकारामध्ये दिसतात ते रे ही?
त्रिकोण.
अगदी बरोबर, त्रिकोण आकार आहे यांचा बनलेला, बरोबर. आता तुम्हाला काय करायचंय सांगते, नीट लक्ष देऊन ऐका. हा जो त्रिकोण आहे तो आता वरच्या दिशेला आहे, बरोबर. आता याची तुम्हाला दिशा बदलायची आहे, म्हणजे असा खालच्या दिशेला हा त्रिकोण बनवायचा आहे, समजला? म्हणजे त्रिकोण कसा करायचा तुम्हाला? उलटा करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 3. कोणतेही 3 नाणी हलवा आणि त्रिकोण उलटा करा. समजला गेम? ओके, चला पहिला आपण चान्स प्राचीला देऊया. प्राची बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला एक चान्स. ओके, पहिला चान्स हा प्राची झालाय. 2 आणि तिसरा. बनला का प्राची त्रिकोण?
नाही.
नाही. ओके, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. सानवी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. चला, ओके, 1 2. त्रिकोण बनला पाहिजे, त्रिकोण आहे तसाच पुन्हा आकार बनवायचा आहे आपल्याला, फक्त तो उलटा असला पाहिजे. त्रिकोण काही तयार झाला नाही. चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा रेडी?
टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, 1 2 आणि लास्टचा चान्स आहे आता. 2 कॉईन हलवले तू ऑलरेडी. तयार झाला नाही त्रिकोण परी. चला ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. गणपत बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. 3च कॉईन हलवायचे आहेत हा. Okay, 1 2 and the last chance 3. नाही, त्रिकोण काही उलटा झाला नाही. ठीक आहे, चल काही हरकत नाही. रुपेश बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. विचार करा की काय केल्यानंतर आहे तसाच त्रिकोण पुन्हा उलटा होईल. झाले 3 चान्स. काय तू त्रिकोण तर काय उलटा झाला का? नाही. चला काही हरकत नाही. आदितीला आता चान्स देऊया आपण. स्टार्ट बेटा आदिती. पहिला चान्स. ओके, दुसरा आणि तिसरा. आदिती तुझा प्रयत्न केला छान बाळा, पण पुन्हा तसाच आकार तयार झालेला नाही, है की नाही? आपल्याला मी जशी रचना केली होती तशीच रचना हवी, फक्त विरुद्ध दिशेने बनवायची आहे. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. चला याच्यानंतर आपण रियाला चान्स देऊया. रिया बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा.
दोन आणि तिसरा चान्स. पण त्रिकोण तयार झाला का रिया? इथं तर मला एक फ्लावर तयार झालेलं दिसतंय. पुन्हा आहे तसा आकार तयार झाला नाही. चल, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. यशला आता चान्स देऊया. ओके यश बेटा, स्टार्ट. डोकं वापरा रे जरा, की काय केल्यानंतर. ओके, एक चान्स झालेला आहे, अजून दुसरा चान्स आणि तिसरा चान्स. पुन्हा तसाच काही आकार तयार झाला नाही. चला, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेवा. सिद्धार्थला आता चान्स देऊया. सिद्धार्थ रेडी बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, ओके, पहिला चान्स, दुसरा आणि लास्टचा chance. Well done, very good Siddharth, very nice and congratulations. बघा, अगदी बरोबर त्यांनी त्रिकोण परत उलटा केलेला आहे. आणि किती चान्समध्ये? फक्त 3 चान्समध्ये. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या सगळ्यांनी. बघा, मी आत्ता सांगितलं होतं, जो सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करतो ना तोच यशस्वी बनतो, है की नाही? थोडा वेगळा विचार करायला सगळेजण शिका. आयुष्यामध्ये आपल्या अडचणी येतच राहतात, पण त्याच्यावरती मात करून आपण यशाच्या शिखरापर्यंत पोचायचं असतं. Very good Siddharth. Siddharth, I am proud of you बेटा. Really very good and well done. कसं काय जमलं सिद्धार्थ तुला?
इकडे दोन होते ना, तर मी डोकं चालवलं.
हा, ओके, तू डोकं चालवलं म्हणून तुला जमलं. Very good and very nice.